तर गेल्या अठरा वर्षापासून हरिभक्तपरायण मधुकर आबा राळेभातांची दिंडी ही जामखेडवरून धनेगावकडे येते. आणि मी सहज पूजा चालू असताना विचारलं आणि ही जामखेडवरून दिंडी धनेगावला येते. मी म्हणलं, मग आता मध्येच तुम्ही कसे आले? ते म्हणले, उद्याला दिंडी मुक्कामाला आहे. आता महापूजेला सहभागी झालो, परत दिंडीमध्ये सहभागी होऊन परत दिंडी घेऊन मी धनेगावला येणार आहे. मी देखील धाकट्या पंढरीचा भक्त म्हणून अनेक वेळा या ठिकाणी पूजेला, दर्शनाला आलेलो आहे. पण पुढच्या वर्षी मी हरिभक्त परायण मधुकर आबा राळेभात यांच्या दिंडीत जामखेडवरून धनेगावला येईल आणि पायी येईल, एवढे या निमित्ताने सांगतो. शेवटी आपला महाराष्ट्र हा गुन्ह्या गोविंदाने राहिला पाहिजे, सर्व गोष्टी चांगल्या झाल्या पाहिजे, सुख समाधान लागलं पाहिजे, शेतकऱ्याचं चांगलं उत्पन्न मिळालं पाहिजे, लोकांना मिळून.